My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आमची ही बिटल शेळी व्यायला झालेली आहे आणि हे सकाळपासून एक तास झालं हे आहे यायला लागलेले आहे. तर अशा वेळेला तिला हे पाय आपण ओढून काढायचे का, की आपोआप किंवा आपोआप तिचे ते जे आहे बाळ ते बाहेर येऊ द्यायचं. बऱ्याचशा शेळी पाळणाऱ्यांचं असं मत आहे की ते ओढून काढलं पाहिजे, पण मला असं वाटतंय की ते त्याचं कमीत कमी डोकं तरी बाहेर यायला पाहिजे आणि ते काय अजून आलेलं नाही. हां, हे पहा, अशा पद्धतीनं ते बाहेर येतं आहे. तिला त्रास होतोय बघा, ते कणते थोडं तरी बाहेर यायला पाहिजे तरच ते आपण ओढून काढू शकतो. तर मित्रांनो, हे मित्रांनो हे ओढून काढणं योग्य आहे की तिचं तिचं बाहेर येऊ द्यायचं योग्य आहे, हे कृपा करून मला कमेंटमध्ये सांगा. हे पहा, येत आहे, यायला लागलेलं आहे. आपल्या मदतीची तिला गरज मला वाटतं फार कमी आहे, बरोबर. बरं, काढूया आपण आता, थांबा, येईल ते, येईल,
कुठली आहे?
येतं आहे येतं आहे.
या.
इधर जरा थोडा, कारण थोडा मार्ग जरा हे करतो, बघू येईल. पुन्हा पॉज करत जा बरं का. खाली पाडू का? बंद बंद कर. थोडं हे कर परत.
चल, हे प्रमाणापेक्षा मोठं असल्यामुळं असं झालेलं आहे.
हां. त्रास होतो का?
हम्म.
बर.
बंद करा. तर अ, बऱ्याच वेळेला ते नॉर्मल होत असतं, पण आपल्या मदतीची गरज थोडीशी लागते. आता तुम्ही बघितलं ना, त्याचं हे पिलू फार मोठं आहे आणि मोठं असल्यामुळे ते बाहेर यायला त्रास होत होता.
हं.
काय आहे बघूया. हा नर जातीचा आहे, बोकड आहे,
बोकड. पण ते प्युअर बिटल नाही ना?
हा प्युअर बिटल आहे. बंद करा. आपल्या मदतीची गरज लागते किंवा नाही हे कृपा करून तुम्ही मला सांगा, कमेंट करा. ठीक आहे मित्रांनो, ओके, बंद करा. लाल बटन दाबा ते मधलं.